हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. भारताच्या कृषी क्रांतीचे जनक असलेले आपल्या विदर्भाचे सुपुत्र भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांना अरे काय होत नाही, काय होत नाही, दोन मिनिटात थांबेल ते, त्याला काही करू नका, राहू दे, काही करू राहू दे, अरे राहू दे तिथे, काही करू नका, काही होत नाही. डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांना त्यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीच्या निमित्ताने विनम्र अभिवादन करतो. आज या ॲग्रोटेक कृषी प्रदर्शनीच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले विधिमंडळातील आमचे सहकारी सन्माननीय रणधीरभाऊ सावरकर, वसंतजी खंडेलवाल, अमोलजी मिटकरी, विप्लवजी बाजोरिया, प्रकाश भाऊ भारसाकळे, आकाश भाऊ फुंडकर, हरीश भाऊ पिंपळे, चैनसुखजी संचेती, डॉक्टर रणजित पाटील, आपल्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा संगीताताई आढाव, या विद्यापीठाचे कुलगुरू श्री शरद गडाख, या ठिकाणी मंचावर उपस्थित रावसाहेब भागडे, त्याचप्रमाणे मोरेश्वर वानखेडे, विठ्ठल पाटील, जनार्दन मोगल, केशवराव तायडे, हेमलता अंधारे, जिल्हाधिकारी श्री अजित कुंभार, श्री सचिन कलंत्री, श्रीमती वैष्णवी, श्री घुगे, श्री शंकर किरवे, श्री मुरली इंगळे, मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीच्या औचित्य साधून एक अतिशय चांगलं ॲग्रोटेक हे कृषी प्रदर्शन आपल्या कृषी विद्यापीठाने या ठिकाणी आयोजित केलं. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की भारतामध्ये कृषी क्रांतीची सुरुवात ही भाऊसाहेबांनी या ठिकाणी केली आणि ज्याचा मगाशी कुलगुरूंनी उल्लेख केला की पहिलं कृषी प्रदर्शन एकोणीसशे एकोणसाठ साली भाऊसाहेबांनी जे दिल्लीमध्ये भरवलं आणि इतकं प्रचंड मोठं कृषी प्रदर्शन होतं की त्याच्याकरता अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष आयझनहावर असतील किंवा रशियाच्या फर्स्ट सेक्रेटरी असतील, लॉर्ड माउंटबॅटन, लेडी माउंटबॅटन यांच्यासारखे ब्रिटिश पाहुणे असतील, जगभरातले लोक हे त्या कृषी प्रदर्शनाकरता आले आणि त्यावेळी भाऊसाहेबांनी सांगितलं की भारताला कृषी क्षेत्रामध्ये जर आत्मनिर्भर करायचं असेल तर आपल्याला कृषी क्षेत्रामध्ये संशोधन करावं लागेल, कृषी क्षेत्रामध्ये तंत्रज्ञान आणावं लागेल आणि प्रत्येक ॲग्रो क्लायमॅटिक झोनला अनुरूप अशा प्रकारची शेती ही आपल्याला विकसित करावी लागेल. आणि म्हणून जवळपास दहा वर्ष कृषी मंत्री म्हणून भाऊसाहेबांनी केलेले वेगवेगळे जे त्या ठिकाणी प्रकल्प होते त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं देशातल्या शेतीला एक मोठं परिवर्तन पाहायला मिळालं. आपण फूड सिक्युरिटीकडे त्या ठिकाणी अग्रसर झालो. आपली उत्पादकता वाढली पाहिजे. मग आपल्याकडे धानाची उत्पादकता, भाताची उत्पादकता वाढवण्याकरता त्यांनी जपानी टेक्निक आणली, त्याच्यावर आधारित वाण आपल्याकडे तयार करायला लावले आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात ती उत्पादकता त्यांनी वाढवली. अशा प्रकारे विविध प्रकारचे प्रयोग जे काही भाऊसाहेबांनी केले तेच पुढे भारताला अन्न या क्षेत्रामध्ये स्वयंपूर्ण करू शकले. अन्यथा आपल्याला कल्पना आहे की आपण तो काळ देखील बघितला की ज्या काळामध्ये आपल्याला अन्न देखील इम्पोर्ट करावं लागायचं आणि अनेक वेळा अनेक प्रगत देश त्यांच्याकडे न खपणारं सडकं अन्न आपल्याला द्यायचे. अशा परिस्थितीतून भाऊसाहेबांनी जी सुरुवात केली त्या सुरुवातीमुळे आज आपण खऱ्या अर्थानं बाहेर पडलो. आपण पाहू शकतो की आपल्या या विदर्भामध्ये शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये भाऊसाहेबांनी जे कार्य केलं, आज इतक्या मोठ्या प्रमाणात शिक्षणाचा प्रसार आणि प्रचार हा बहुजन समाजात झाला तो भाऊसाहेबांच्या दूरदृष्टीमुळे. आणि या दूरदृष्टीमुळे आज आपण पाहतोय की एक शिकलेला समाज हा त्या ठिकाणी उभा राहू शकला. आणि ते सातत्याने सांगायचे की माझा शेतकरी हा सुशिक्षित असला पाहिजे, त्याला शेतीचं पारंपरिक ज्ञान याच्यासोबत शेतीतलं विज्ञानही समजलं पाहिजे, तरच माझा शेतकरी हा खऱ्या अर्थानं समृद्ध होऊ शकेल. आणि म्हणूनच आज एकशे पंचवीसाव्या जयंतीच्या निमित्ताने खरं म्हणजे या देशावर, या Maharashtra वर आणि या विदर्भाच्या भूमीवर भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांनी जे उपकार केले ते आपण कधीच विसरू शकत नाही. आणि म्हणून मी पहिल्यांदा तर त्यांना नमन करतो आणि खऱ्या अर्थानं त्यांना अभिवादन देखील या ठिकाणी करतो. आज आपण पाहतोय शेतीच्या क्षेत्रामध्ये प्रगती मोठ्या प्रमाणात होते, पण त्यासोबत आपली आव्हानं देखील वाढली आहेत. वर्षानुवर्ष परिवार विभाजित झाल्यामुळे शेतीची होल्डिंग जी आहे ती कमी झाली आहे. पूर्वी प्रत्येकाकडे मोठी शेती असायची, आता त्याचे तुकडे पडलेले आहेत. आता आपण पाहतो की दोन हेक्टरचा शेतकरी देखील आपल्याला फार कमी पाहायला मिळतो. सत्तर टक्के शेतकरी हा अल्पभूधारक आहे, अशा प्रकारची अवस्था आहे. आणि म्हणून जेव्हा शेतकरी अल्पभूधारक झाला तर त्यातनं त्या शेतीमध्ये गुंतवणूक करण्याची त्याची जी क्षमता आहे ती क्षमता कमी झाली. आज जलवायू परिवर्तनामुळे, क्लायमेट चेंजमुळे शेतीवर मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी संकट येत आहेत. काल परवा केंद्राची टीम आली होती आणि त्या टीमची माझी भेट झाली. त्यावेळेस ती टीम देखील आश्चर्य व्यक्त करत होती की आम्ही Maharashtra चा दौरा करताना एकाच जिल्ह्यामध्ये आम्हाला काही भागात अवर्षण मिळालं, काही भागात अतिवृष्टी मिळाली आणि काही भागात गारपीट मिळाली. आज मोठ्या प्रमाणात आपल्याला अशा प्रकारे हे जे काही बदल आहेत हे दिसून पडतायत. एकीकडे आपण जर बघितलं तर मोसम जो आहे त्याचा कालावधी देखील मोठ्या प्रमाणात बदललेला आपल्याला पाहायला मिळतोय. आणि मग पूर्वी ज्या काळामध्ये शाश्वत पाऊस यायचा आणि आपण पेरणी करायचो, आजकाल अनेक वेळा त्या काळात पेरणी केली तर दुबार पेरणीची वेळ येते, त्या काळात पाऊस येत नाही. अनेक वेळा आपण पाहतो की तीन महिन्याचा पाऊस हा पंधरा दिवसात येऊन निघून जातो आणि त्याच्यानंतर मात्र कुठेतरी त्या ठिकाणी पावसामध्ये मोठा खंड पडतो. अशा प्रकारचे अनेक प्रश्न आज शेतकऱ्यांसमोर उभे राहिले आहेत. आणि म्हणूनच आज सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर जलवायू परिवर्तन समजून घेऊन अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये आमची शेती ही त्या वातावरणाच्या बदलाला अनुकूल आम्हाला कशी करता येईल आणि तशा प्रकारचे वाण आम्हाला कसे विकसित करता येईल हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. आणि म्हणूनच मला असं वाटतं की कृषी विद्यापीठांसमोर आज एक मोठं आव्हान आहे की नवीन वाण विकसित करताना जर आपण हे जे काही क्लायमेट चेंजचे या ठिकाणी परिणाम आहेत, जलवायू परिवर्तनाचे जे परिणाम आहेत, हे परिणाम जर आपण समजून घेतले नाहीत तर कितीही वाण विकसित केले तरी आपण शेतकऱ्याला या सगळ्या परिस्थितीतनं बाहेर काढू शकणार नाही. मला आनंद आहे की आपल्या पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाने अनेक चांगले प्रयोग केले, त्यातले अनेक प्रयोग हे शेतकऱ्याला स्थैर्य देत आहेत आणि त्यातनं निश्चितपणे उत्पादकताही वाढते आहे. मगाशी रणधीर भाऊंनी जे सांगितलं की मागच्या काळामध्ये आम्ही हा निर्णय केला की दरवर्षी शेतकऱ्यांना आपण वेगवेगळ्या प्रकारच्या मदतीपोटी चार हजार कोटी, पाच हजार कोटी, सहा हजार कोटी रुपये, कधी आठ हजार कोटी रुपये देतो. पण त्याचवेळी जर आपण शेतीतली गुंतवणूक वाढवली तर शेतकऱ्याची उत्पादकता आपल्याला वाढवता येईल. आणि म्हणूनच आपण त्या ठिकाणी नानाजी देशमुख कृषी समृद्धी प्रकल्प सुरू केला आणि पहिल्या टप्प्यात चार हजार कोटी आणि आता दुसऱ्या टप्प्यात साडेपाच हजार कोटी रुपये या प्रकल्पामध्ये आपण त्या ठिकाणी घेतले. आणि या माध्यमातनं कुठल्याही गावामध्ये सॅच्युरेशन पद्धतीनं काम करायचं, त्या ठिकाणची जलसंधारणाची कामं असतील, त्या ठिकाणी ट्रॅक्टरची व्यवस्था असेल, त्या ठिकाणी पेरणी यंत्र असेल, त्या ठिकाणी बीबीएफ असेल, सर्व प्रकारची यंत्रसामुग्री ही मागणी अनुरूप त्या ठिकाणी द्यायची. आणि आपण आता जसं मागच्या काळामध्ये मागेल त्याला शेततळं अशी योजना राबवली, आता मागेल त्याला शेततळं, मागेल त्याला शेततळ्याचं अस्तरीकरण, मागेल त्याला पेरणी यंत्र, मागेल त्याला बीबीएफ, मागेल त्याला त्या ठिकाणी मायक्रो इरिगेशनची फॅसिलिटी, अशा प्रकारची व्यवस्था उभी केली आहे. जेवढे अर्ज येतात ते सगळे अर्ज मंजूर झाले पाहिजेत, एवढ्या मोठ्या प्रमाणात तरतूद देखील आपण केलेली आहे आणि त्याचा लाभ देखील आता आपण शेतकऱ्यांना देण्याचा प्रयत्न करतो आहोत. कारण जोपर्यंत आपण शेतीमध्ये आधुनिकता आणणार नाही, जोपर्यंत गुंतवणुकीची जी काही शेतकऱ्याची कॅपॅसिटी आहे ती आपण वाढवणार नाही, तोपर्यंत उत्पादकताही वाढणार नाही आणि शेती देखील फायद्याची होणार नाही. मला या निमित्ताने सांगायचं आहे की आपण स्मार्ट सारखा एक प्रकल्प सुरू केलेला आहे. आपला प्रयत्न आहे की प्रत्येक गावामधली विविध कार्यकारी सोसायटी जी आहे ही सोसायटी ही ॲग्री बिझनेस सोसायटीमध्ये परिवर्तित झाली पाहिजे, जेणेकरून प्रत्येक गावामध्ये त्या ठिकाणी गोदामाची व्यवस्था असेल, त्या ठिकाणी मार्केटचं लिंकेज असेल, त्या ठिकाणी फॉरवर्ड ट्रेडिंगची व्यवस्था असेल, अशा सगळ्या व्यवस्था या गाव पातळीपर्यंत आपल्याला आणता आल्या पाहिजे. आणि त्याही दृष्टीने आपण वर्ल्ड बँकेच्या सोबत योजना सुरू केली आणि आता केंद्र सरकारने देखील जो नवीन सहकार विभाग उभा केला आहे, या विभागाच्या माध्यमातून गावागावांमध्ये या सोसायट्यांना ॲग्री बिझनेस सोसायटीमध्ये परिवर्तित करायचं, त्यांना निधी उपलब्ध करून द्यायचा आणि त्यातनं खऱ्या अर्थानं केवळ शेती नाही तर शेतीवर एक प्रकारचं मार्केटिंग आणि मार्केट लिंकेज हे उभं करायचं, अशा प्रकारचा प्रयत्न हा सातत्याने चाललेला आहे. आपल्याला कल्पना आहे की मागच्या काळामध्ये आपण या ठिकाणी एक रुपयात पीक विम्याची योजना सुरू केली. पहिलंच वर्ष होतं, खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी या योजनेमध्ये रजिस्ट्रेशन केलं आणि पहिल्यांदा रेकॉर्ड संख्येनं शेतकऱ्यांना आपण पंचवीस टक्क्याचा अग्रिम जो यापूर्वी कधी मिळाला नव्हता तो आपण त्या ठिकाणी देऊ शकलो. आपला प्रयत्न आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये अडचणीत असलेला शेतकरी जो आहे या शेतकऱ्याला आपल्याला मदत करता आली पाहिजे. मग अशी रणधीर भाऊंनी सांगितलं पन्नास हजार रुपये आमचे एक शेतकरी बंधू म्हणाले मला मिळाले नाही, जरूर आपण बघू. पण मी एक आपल्याला सांगतो की जवळपास सोळा लाख शेतकऱ्यांपैकी पंधरा लाख पंचवीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पन्नास हजार रुपये आपण त्या ठिकाणी दिलेले आहेत. आणि आता ज्यांचं मिसमॅच आहे, पैशाची कमतरता नाहीये, काहींचे कागदपत्र मॅच होत नाहीत, काहींचे अकाउंट नंबर मॅच होत नाहीत, काहींचे आयडी नंबर मॅच होत नाहीयेत, तर तेही आम्ही सांगितलेलं आहे की आयडी नंबर त्यांचे पुन्हा व्हेरीफाय करा, ते मॅच करा, कारण आपण ऑलरेडी ते पैसे ठेवलेले आहेत आणि ते पैसे देखील त्यांना देण्याचा प्रयत्न हा मोठ्या प्रमाणात आपण या निमित्ताने करतोय. खरं म्हणजे मला हे सांगितलं पाहिजे की आज आपल्या कृषी विद्यापीठाच्या माध्यमातून जे वेगवेगळं कार्य चाललंय त्याला देखील मोठ्या प्रमाणात मदत आपण करतोय, त्याला निधी आपण उपलब्ध करून दिलाय. नागपूरला जे आपण भाऊसाहेबांच्या नावाने ॲग्रो कन्व्हेन्शन सेंटर काढतोय, मी असं म्हणेन की Maharashtra तलं सगळ्यात चांगलं ॲग्रो कन्व्हेन्शन सेंटर हे भाऊसाहेबांच्या नावाने त्या ठिकाणी सुरू होत आहे. आणि हे असं कन्व्हेन्शन सेंटर आहे की ज्या ठिकाणी कृषीच्या क्षेत्रातलं संशोधन आणि प्रदर्शनी तीनशे पासष्ट दिवस आपल्याला चालवता येईल आणि त्यातनं आमच्या शेतकऱ्याकरता एक्सटेन्शन ही व्यवस्था आपल्याला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी सुरू करता येईल, अशा प्रकारचा प्रयत्न देखील आपण करतोय. एक अजून गोष्टीचा उल्लेख मला केला पाहिजे की आमच्या शेतकऱ्यांची सातत्याने मागणी असते की आम्हाला दिवसा बारा तास वीज द्या, आणि मागणी बरोबरही आहे. शेतकऱ्यांना आपण अर्धे दिवस रात्री देतो, अर्धा दिवस दिवसा देतो, त्यामुळे शेतकऱ्यांची फार मोठी परवड होते. आणि म्हणून आपण या ठिकाणी सौर कृषी वाहिनी योजना सुरू केली. मला सांगताना आनंद वाटतो की पहिली जवळपास तीन हजार मेगावॅटचं आपलं टेंडर झालं, त्याला अतिशय चांगला प्रतिसाद मिळाला आणि आता त्याचं साधारणपणे पंधरा वीस दिवसात आपण वर्क ऑर्डर देऊ आणि नऊ महिन्यामध्ये आपण ते काम पूर्ण करायला सांगतो. एकूण आपल्या शेतीकरता आपल्याला जवळपास सतरा हजार मेगावॅट वीज द्यावी लागते. ही सगळी वीज या तीन वर्षामध्ये आम्ही सौरवर आणतो आणि ती सौरवर आणल्यामुळे जवळपास आमच्या सगळ्या शेतकऱ्यांना आम्हाला दिवसा बारा तास वीज ही अखंडितपणे त्या ठिकाणी देता येईल. आणि कुठल्या शेतकऱ्याला रात्री जरी पाहिजे असेल तर रात्री आमच्या जवळ स्वस्त वीज उपलब्ध आहे, त्यामुळे ती देखील आमच्या शेतकऱ्यांना देता येईल. आणि त्यामुळे पुढच्या काळामध्ये आमच्या शेतकऱ्यांना म्हणजे हे वर्ष संपता संपता दोन हजार चोवीस संपता संपताच जवळपास तीस टक्के फीडर हे आमचे सौरवर गेलेले असतील. त्याच्या पुढच्या वर्षी पंचवीस मध्ये तीस टक्के फीडर आणि उरलेले सगळे फीडर हे त्याच्या पुढच्या वर्षी असे सगळे फीडर आम्ही या ठिकाणी सौरवर टाकतो आणि आमच्या शेतकऱ्यांना अखंडित वीज देण्याचा प्रयत्न हा त्या माध्यमातून आपण करतो. मी या निमित्ताने एवढंच सांगतो की आज अनेक अडचणी आपल्या समोर आहेत. आपण जर बघितलं असेल तर जवळपास आताही जवळजवळ आठ हजार कोटी रुपये आपण वेगवेगळ्या माध्यमातून शेतकऱ्यांना देतो आहोत. माननीय मोदी साहेबांनी त्या ठिकाणी शेतकरी सन्मान योजना सुरू केली आणि सहा हजार रुपये शेतकऱ्यांना द्यायचा निर्णय घेतला. तर आपणही आपलं सरकार आल्यानंतर त्याच्यासोबत नमो शेतकरी सन्मान योजना सुरू केली आणि अजून सहा हजार रुपये आपल्या सरकारच्या वतीनं म्हणजे बारा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी देण्याचा निर्णय हा आपल्या सरकारच्या माध्यमातून घेतला आहे. मी आज या निमित्ताने सांगू इच्छितो की हे कृषी विद्यापीठ एक आमचं महत्वाचं विद्यापीठ आहे. याला आपण पशुवैद्यकीय महाविद्यालय देखील दिलंय. आता हॉर्टिकल्चरच्या संदर्भात देखील एक मागणी आहे, निश्चितपणे त्याचाही विचार आम्ही करणार आहोत. आणि यासोबत या विद्यापीठाचं सगळं इन्फ्रास्ट्रक्चर पन्नास वर्ष जुनं झालं आहे, हे इन्फ्रास्ट्रक्चर नवीन करण्याची आवश्यकता आहे. त्याचाही प्रस्ताव कुलगुरू तुम्ही दिलेला आहे. मी तुम्हाला या निमित्ताने आश्वस्त करतो की त्याही करता पुढच्या बजेटमध्ये मी आपल्याला निधी उपलब्ध करून देईन, जेणेकरून इथलं इन्फ्रास्ट्रक्चर हे जर आधुनिक झालं तर आज आमचे जे विद्यार्थी आहेत ते इतक्या चांगल्या प्रकारचं काम करतात. आणि खरं म्हणजे आपण बघितलं असेल, आता मिलेट्सचा विषय या ठिकाणी आला. मिलेट्स एक अशा प्रकारची व्यवस्था आहे की ज्यातनं निश्चितपणे शेतकऱ्याची अर्थव्यवस्था आपण बदलू शकतो. आज आपण विदर्भ मराठवाडा दूध प्रकल्प सुरू केलेला आहे आणि मदर डेअरी सोबत आपण टायअप करून आणि एनसीडीसीतनं त्या ठिकाणी निधी घेऊन मोठ्या प्रमाणात आपण आमच्या शेतकऱ्यांना गायी देणं, त्यांचं दूध संकलन करणं. शेवटी आपण बघितलं असेल की जो काही Maharashtra चा प्रगत भाग आहे या सगळ्या भागांमध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला त्या ठिकाणी दूध दुभती जनावरं दिसतात, त्या ठिकाणी दुधाचा एक व्यवसाय दिसतो. तशा प्रकारचा व्यवसाय सुरू करण्याकरता मागच्या काळात आपण हा प्रकल्प सुरू केला आणि पायलट जिल्हे जे आहेत त्या जिल्ह्यांमध्ये प्रचंड प्रतिसाद याला मिळाला. तीन चार वर्ष आपण पायलट जिल्ह्यांमध्ये काम केल्यानंतर आपल्या लक्षात आलं की आता संपूर्ण विदर्भामध्ये आपण हा प्रकल्प घेऊ शकतो आणि परवाच आपण जवळजवळ साडेतीनशे कोटी रुपये त्याच्याकरता उपलब्ध करून दिले आणि संपूर्ण विदर्भामध्ये आपण हा प्रकल्प या ठिकाणी घेतो आहोत, जेणेकरून आमच्या शेतकऱ्यांना दुधाचा जोडधंदा हा त्या ठिकाणी आपल्याला देता आला पाहिजे आणि त्याही संदर्भात आपण निर्णय जो आहे तो घेतलाय. खरं म्हणजे अनेक गोष्टी या ठिकाणी सांगता येतील, परंतु मुख्यमंत्री महोदय चंद्रपूरला पोहोचणार आहेत, तिथे देखील कार्यक्रम आहे, मलाही तिथे जायचं आहे, मी गेल्यानंतरही हा कार्यक्रम या ठिकाणी राहणार आहे. पण एवढंच सांगतो की जोपर्यंत आमचा शेतकरी हा त्या ठिकाणी आत्मनिर्भर होत नाही, तो समृद्ध होत नाही, जोपर्यंत त्याच्या समोरची आव्हानं संपत नाही तोपर्यंत आपल्या सर्वांना कष्ट हे करावे लागतील आणि सरकार हे पूर्णपणे पूर्ण शक्तीने तुमच्या पाठीशी उभं राहील. पण याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा रोल हा जर कोणाला त्या ठिकाणी करावा लागेल तर तो आमच्या कृषी विद्यापीठांना करावा लागेल. आमचे कृषी विद्यापीठ हे जेवढे ऍक्टिव्ह होतील, हे जेवढ्या चांगल्या वेगवेगळ्या व्हेरायटीज तयार करतील, हे जेवढं एक्सटेन्शनचं काम करतील, हे जेवढ्या मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतील. मी तुमचं अभिनंदन करतो की तुम्ही या ठिकाणी आयडॉल सारखी एक व्यवस्था उभी केली, कारण जो शेतकरी चांगलं काम करतो त्याचं काम सगळ्यांसमोर आलं पाहिजे, त्यातनं प्रेरणा मिळाली पाहिजे. आणि म्हणून आज आपण ज्या शेतकऱ्यांचं या ठिकाणी स्वागत केलं, सत्कार केला, त्यांनी देखील अतिशय चांगल्या कष्टातनं मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आपली उत्पादकता वाढवली आहे. अशा प्रकारचे शेतकरी इतरही लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे. आणि शेवटी जाता जाता एक गोष्ट निश्चितपणे सांगतो की आता आपण नैसर्गिक शेती अभियान सुरू केलेलं आहे आणि या नैसर्गिक शेती अभियानामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला पुढच्या काळात आपण गुंतवणूक देखील करणार आहोत. कारण शेतीवरचं संकट दूर करायचं असेल तर एकीकडे आपल्याला जलसंधारणाची कामं जी आहेत ती करावी लागतील, जी आपण जलयुक्त शिवारच्या माध्यमातून केली आहे, आणि दुसरीकडे मॉइश्चर कन्झर्वेशन करता दुसरीकडे आपल्याला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी शेतीमध्ये जी काही उत्पादकता आहे ती वाढवण्याच्या दृष्टीनं आपल्याला नैसर्गिक शेतीकडे जावं लागेल. आणि त्या दृष्टीने देखील आपण आता अनेक प्रयोग सुरू केलेले आहेत जे आपल्या शेतकऱ्यांपर्यंत आपल्याला पोचवायचे आहेत. विषमुक्त शेती हा आपला पुढच्या काळातला एक आपलं ब्रीदवाक्य असणार आहे. ते काही एका दिवसात होणार नाही, पण निश्चितपणे केलेले प्रयोग हे अतिशय चांगले आहेत. त्याच्यामध्ये उत्पादन खर्च कमी होतोय, त्यातनं उत्पादकता वाढते आहे, शेतकऱ्यांचं प्रॉफिट वाढत आहे. आणि म्हणून आता येत्या काळामध्ये या नैसर्गिक शेतीकडे आमच्या विद्यापीठाने अधिक प्रमाणात ते काम करावं आणि त्याकरता तुम्हाला लागेल ती संसाधनं ही राज्य सरकारच्या माध्यमातून देण्याकरता आम्ही निश्चितपणे तयार आहोत, एवढंच आजच्या निमित्ताने सांगतो. आणि या कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन या ठिकाणी झालं असं घोषित करून भाऊसाहेब डॉक्टर पंजाबराव देशमुख यांना पुन्हा एकदा आदरांजली अर्पित करून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
धन्यवाद.